मी विठ्ठल बाबू गाडगे, अध्यक्ष, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे. सुधागड तालुका या संस्थेस 1 मे 2025 रोजी 50व्या वर्षात पदार्पण करत आहे. हे त्यानिमित्तानं 1 मे 2025 ते 1 मे 2026 ह्या वर्षभर सुधागड तालुका संस्थेचा सुवर्ण महोत्सव वर्ष हे साजरे करण्याचं आयोजन केलेले आहे. त्यानिमित्त शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी मराठा मंडळ ठाणे येथे सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त सुधागड तालुका शहरी मंडळाचा व विद्यमान अध्यक्ष प्रतिनिधीचा सत्कार समारंभ व सामाजिक मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे. तरी सुधागड तालुक्यातील सर्व रहिवासी, हितचिंतक, देणगीदार यांना, ठाण्यातील हितचिंतक, देणगीदार यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या कार्यक्रमाला शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी संध्याकाळी 5 ते 8 रोजी हजर राहावे, ही सर्वांना अध्यक्ष म्हणून माझी सर्वांना विनंती आहे.